शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून, सावित्रीबाई फुले यांना वंदन करून, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस खरंच वेगळा, खूप छान आणि चांगला आहे. तो अशा अर्थानं आहे की या ठिकाणी शिक्षण परिषद सुरू आहे आणि या शिक्षण परिषदेमध्ये एका शिक्षकाच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि तेही जिल्हा परिषदेतल्या शाळेतल्या शिक्षकाचं पुस्तक. असं पुस्तक प्रकाशन व्हावं हा एक आगळावेगळा योग असतो. मी सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेतच शिकलेलो आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेची शाळा त्यावेळची काय आणि कशी हा एक वेगळा मसुदा, एक माझा वेगळा मुद्दा होता. पण जिल्हा परिषदेच्या शाळेतलं शिक्षण निश्चितच आनंदीदायी होतं. मला चांगलं आठवतंय की जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या शिक्षकांनी मला प्रोत्साहन दिल्यामुळे मी त्यावेळेसच्या संमेलनामध्ये एक छोटीशी नाटिका केली आणि तिथपासून मला नाट्याचं वेड लागलं आणि मी नाट्य कलाकार होऊ शकलो. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेकडनं काहीतरी चांगलं शिकायला मिळतं आणि मिळत असतं, ते आपण शिकायचं असतं. मगाशी मी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्या गोष्टींवर विषयावर बरं बरंच बोललो आणि तेही त्यांना सांगितलं, तेही त्यांना बिंबवलं की आपण वाचन करायला हवं. वाचन केलं तर आपल्याला खूप काही पुढे शिकायला मिळत असतं. हे सगळं शिकत असताना, हे सगळं करत असताना किंबहुना जिल्हा परिषदेच्या शाळेनंतर मी आम्ही प्रायव्हेट शाळेमध्ये गेलो, तिथलं आमचं शिक्षण पूर्ण केलं आणि आम्ही आमच्या आमच्या उद्योगाला लागलो. त्यावेळेस नाट्यक्षेत्रात रमत असताना किंवा कल्याणातल्या एकंदरीत सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात रमत असताना कल्याणामध्ये आमचे अनेक असे पैलू पाडलेले हिरे आम्हाला सापडत होते आणि ते पैलू पाडलेले हिरे आम्ही ज्यावेळेस बघत होतो त्यावेळेस त्यातली चमक आम्हाला दिसत होती आणि ती चमक पाहताना डोळे दिपत होते. पण कसं आहे, जिथे पिकतं तिथं फारसं विकलं जात नाही. आमचे तसंच आमचे अजय पाटील सर, अजय पाटील सर कल्याणात आले आणि ज्यावेळेस उभरते झाले त्यावेळेस आमच्या नजरेत आलं की अजय पाटील सर हे काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व आहे. कारण जिल्हा परिषदेचा शाळेतला, म्हणजे माफ करा, एक शिक्षक म्हणला की खूप शासनाच्या इतर कामानं थकलेला आणि थकला दमला भागलेला शिक्षक वर्ग दिसत असतो. दुसरं काही करायची हौस जराशी काही अशी व्यक्ती नसते त्याची, कारण शासनाने एवढी कामं ते लावून ठेवलेली आहेत शिक्षकांच्या मागे की शिकवण्याला वेळ कमी आणि इतर कामं जास्त असतात, त्याच्यामुळे अजून कुठे आपल्या डोक्याला ताप करून घ्या अशी एक भावना असते. पण ती सगळी भावना पाठीमागे सारून अजय पाटील सरांनी खूप चांगल्या प्रकारे शाळांमध्ये उपक्रम राबवण्याचे गेले काही पिसवलीच्या शाळेमध्ये मी पाहत होतो, अनेक उपक्रम ही व्यक्ती घडवत असते, सातत्याने घडवत असते. मग माझ्यासमोर अनेक प्रश्न आले की जिल्हा परिषदेच्या शाळेला शिक्षणाधिकारी किती पैसे देतात, किती पैसे लागतात, हे एवढे उपक्रम करायचे म्हणजे एवढा खर्च होतो, तो कुठनं येतो, बरं त्याचबरोबर इतर सहकारी शिक्षकांनी सहभाग द्यायला पाहिजे, अनेक प्रकार आहेत हो. पण ह्या सगळ्यांवर मात करत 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 ती शाळा अतिशय चांगल्या प्रकारे घडवायची, शाळेतले विद्यार्थी घडवायचे आणि त्याला एक चांगलं रूप द्यायचं, असं काही शिक्षक मनाशी ठरवूनच आलेले असतात. आणि ते शिक्षक त्या त्या शिक्षकांना विद्यार्थ्यांसाठी शाळेसाठी खूप खूप मेहनत घेत असतात. त्यातलेच एक अजय पाटील सर आहेत. मगाशी सरांनी सांगते सांगता भाषणात सांगितलं की अजय पाटील सर, तुम्ही आज इथे आहात, उद्या नसालही, दुसरीकडे जाल, बदलून जाल, काही व्हाल, पण तुमची आठवण या शाळेला, या विद्यार्थ्यांना, तुमच्या सहकाऱ्यांना नक्की राहील. आणि असे विद्यार्थी, असे शिक्षक घडायला हवे आणि ते घडतील. एक साधारण एक गोष्ट माझ्या साधारण लक्षात आली की मी गावामध्ये प्रवेश करता करता अजय सर मला सांगत होते, ते आमचे सरपंच अजय पाटील सर आहेत, प्रशांत पाटील सर आहेत, बाकीची लोक आहेत, त्यांनी असं केलं तसं केलं. आणि बघता बघता माझ्या लक्षात आलं की एखाद्या शहरामध्ये, महानगरात जास्त करून एखाद्या शहरामध्ये एखाद्या रस्त्याला असलेले फलक, त्या बाजूला असलेल्या इमारती, त्यांची माहिती, त्या बाजूला दिशादर्शक, अशा अनेक प्रकारच्या खेडेगावामधल्या साऱ्या शाळेत जागेत दिसून येत आहेत. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ताही दिसून आला. अतिशय शाळेमध्ये आल्यानंतर हे बघितल्यानंतर सगळं चित्र खूप प्रसन्न वाटलं, अरे किती छान वाटतंय. कारण जिल्हा परिषद शाळा म्हणजे तुम्हाला सांगतो, महानगरपालिकेच्या शाळे आम्ही कल्याणात पाहतो, अजूनही अतिशय गरीब अवस्थेत त्या शाळा तिथे आहेत. आता त्यांनी कालच्या दोन दिवसाच्या पेपरमध्ये जाहीर झालं की सौर ऊर्जे उपक्रम आम्ही राबवणार आहोत, हे पण त्यामुळे काय झालं, या शाळांमधली पटसंख्या कमी होत गेली आणि पटसंख्या कमी झाल्यामुळे शाळा बंद पडायची वेळ आली, मराठी शाळा बंद पडायची वेळ आली. कारण लोकांना फक्त दिखाऊ आकर्षण जास्त आहे शाळांचं. ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा, ज्या मोठ्या मोठ्या शाळा ज्या भरपूर फी घेतात, त्यांचा दिखाऊपणा जास्त असतो. लोकांना वाटतं इथे माझं मुलगा खूप चांगल्या प्रकारे शिकेल, इथे सगळ्या सोयी सगळ्या सुविधा मिळतील, आणि म्हणून लोक हळूहळू तिकडे वळले आणि आपल्या शाळा ओस पडत चालल्या. पण आपल्या शाळा ओस पडणार कधी नाही, जेव्हा अजय पाटील सरांसारखे सर आणि तुमच्या त्यांच्या जोडीला तुमच्यासारखे असणारे सहकारी शिक्षक वर्ग एखाद्या शाळेवर जबरदस्त लक्ष देऊन त्या विद्यार्थ्यांवर आणि संपूर्ण शाळेच्या इमारतीवर लक्ष केंद्रित करतील, अगदी स्वच्छतेपासून, त्यावेळेस लोकांचं आपसूक लक्ष वळेल की नाही, ही शाळा माझी शाळा आहे आणि या शाळेत मी जायला हवं. आता तुम्ही मला सांगा, एक साधा उपक्रम आहे, साधा नाही म्हणता येणार त्याला, पण शिवचरित्राचं पारायण कुठल्या प्रकारे बरं सांगा मला. शिवचरित्राचं तुम्ही अनेक पारायण पाहिलेली असतील, ज्ञानेश्वरी पारायण, तुकाराम महाराज पारायण, गाथा पारायण, पण शिवछत्रपतीच्या ग्रंथांचं पारायण करायचं ही कल्पनाच खूप वेगळी आगळी आहे. आणि ह्या शिवचरित्र ग्रंथांचं पारायण करताना त्या सगळ्या विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन जायचं. अहो, या बालमनावर आज आमच्या छत्रपती शिवरायांचं संपूर्ण जीवनचरित्र जर त्यांच्या मनावर कोरलं गेलं तर त्यांना त्यांच्या जीवनात खूप काही करता येईल. असं पारायण घडवणारे पाटील सर की एक आगळावेगळा विषय घेऊन जात आहेत आणि त्या आगळ्या वेगळ्या विषयांना आपले विद्यार्थी घडवत आहेत, हा निश्चितच अभिमानास्पद गोष्ट आहे. आता बरं तेवढ्यावर ते थांबले नाही. शिवचरित्र पारायणासाठी तुमच्या शाळेतले मला सांगितलं, शाळेतल्या काही शिक्षकांनी त्याच्याबद्दल माहिती दिली, काही बाहेरचे व्याख्याते आले त्यांनी माहिती दिली. अशा प्रकारे तुमचं आलं म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना त्यामुळे छत्रपती शिवराय अतिशय जवळून समजायला सुरुवात झाली. समजले असं मी म्हणणार नाही, पण छत्रपती खूप मोठे आहेत हो, एवढं सोपं नाही समजून घेणं, पण समजायला सुरुवात झाली. त्यांच्या मनामध्ये असा किरकोळ एक, एक अंकुर निर्माण झाला की आपण महाराज पूर्ण समजावून घेतलेच पाहिजेत. आणि हे असं करताना त्या महाराज संपूर्ण शिवचरित्राच्या पारायणाच्या निमित्ताने आलेले अनुभव, हे अनुभव एका पुस्तक रूपानं एकत्र करणं, गुंफून ठेवणं आणि ते पुस्तक प्रकाशन करणं हे साधं सोपं काम नाही. आम्ही बघतो पुस्तक प्रकाशन करणं साधं सोपं काम नसतं, त्याच्या पाठीमागे खूप व्याप असतो. पण ज्यावेळेस तुम्ही पुस्तक प्रकाशित करता एखादं, त्यावेळेस ते पुस्तक अनमोल ठेवा होतं. अजय पाटील सर आज आहेत उद्या नाहीत, पण तरी हे पुस्तक मात्र कायमस्वरूपी राहणार, त्यांची आठवण म्हणून राहणार, त्याच्यातली माहिती राहणार, येणाऱ्या लोकांना त्याचा उपयोग होणार. आणि म्हणून पुस्तकं असतात, म्हणून पुस्तकं असावी लागतात आणि म्हणून पुस्तकही वाचावी लागतात की ज्यावेळेस ते पुस्तक वाचलं जाईल, आजपासून पुढे पंचवीस वर्षानंतर हे पुस्तक एखाद्या त्यावेळेच्या माणसाच्या हाती पडलं तर तो विचार करेल, अरे हे त्या काळात झालेलं आहे, आपणही असं काहीतरी वेगळं करायला हवं, म्हणून तो करू शकतो. म्हणून पुस्तकं गरजेची असतात आणि पुस्तकं हवी असतात, वाचायची असतात. म्हणून प्रत्येक गावामध्ये एक वाचनालय हवं असतं. सर, तुमच्या गावात वाचनालय आहे, खूप छान आहे. अशा अशा प्रकारची वाचनालय हवी असतात आणि त्या वाचनालयामध्ये जास्तीत जास्त वाचक वर्ग कसा येईल.
अरे क्या बात. तर ही वाचनालय खूप गरजेचं आहे, प्रश्नच नाही आहे. आणि अशा वाचनालयाला आमच्या संघात आमचं कल्याण जे वाचनालय एकशे बासष्ट वर्षाचं जुनं वाचनालय आहे. मी सर जर त्या साईडला कधी आले तर मी सांगून ठेवेन की एक शंभर एक पुस्तकं आम्ही तुमच्या वाचनालयाला भेट म्हणून नक्कीच देऊ वेगवेगळ्या प्रकारचे. तर अशा या वाचनालयाचा फायदा सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि विद्यार्थी वर्गाने जास्त घेतला पाहिजे. आम्ही आमच्या इथे दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवतो, त्याच्यामध्ये विद्यार्थी चालवतायत वाचनालय हा एक उपक्रम असतो. वेगवेगळ्या शाळांमधले आम्ही मुलं बोलवतो, त्यांना कम्प्युटरचं ज्ञान असतं थोडंफार, त्यांना अजून आम्ही शिकवतो आणि तीन ते चार दिवस ते विद्यार्थी वाचकांबरोबर संवाद साधतात, त्यांच्या पुस्तकांची देवाणघेवाण करतात, पुस्तकांचे संवाद साधतात, पुस्तकांवर गप्पा मारतात, लेखक समजावून घेतात. असे अनेक चांगले उपक्रम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. आज या ठिकाणी खूप आनंद झाला की ज्या ठिकाणी एक सुंदर गाव, येत्या येता पाहिलेलं एक सुंदर गाव, त्या सुंदर गावाच्या सरपंचांनी त्या शाळा गावासाठी घेतलेली मदत, त्या गावातली एक ही सुंदर शाळा, त्या सुंदर शाळेतले असे तुम्ही सगळे शिक्षक आणि त्या शिक्षकांनी राबवलेलं शिवचरित्र पारायण, तुम्हा सगळ्यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.